नमस्कार, मी पौर्णिमा the Samant foods and ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण करणार आहोत 2.25 किलोच्या प्रमाणामध्ये बेसनचे लाडू. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण इथे बेसन भाजून घेणार आहोत. तर बेसन भाजण्यासाठी मी इथे जाड तळाची मोठी अशी पसरट कढई घेतलेली आहे. जाड तळाची कढई यासाठी घ्यायची की आपण जे बेसन भाजणार आहोत ते एक रंगावरती छान असं भाजल्या जाईल आणि खालून करपणार नाही. यासाठी आपल्याला जाड तळाची कढई घ्यायची आहे आणि अशी पसरट घ्यायची आहे, म्हणजे बेसन आपल्याला व्यवस्थित असं भाजता येईल. तर आता मी इथे 2 पळी साजूक तुपाचा वापर केलेला आहे. मी इथे गाईचं तूप वापरलेलं आहे. आता यामध्ये आपण अर्धा किलो बेसन पीठ घालणार आहोत आणि ते व्यवस्थित असं आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा अर्ध करून इथे पीठ मी भाजणार आहे. जर तुमच्याकडे मोठा गॅसची भट्टी असेल आणि मोठं भांडं असेल तर त्यामध्ये तुम्ही एकत्र हे जे बेसन आहे 1.25 किलोचं ते तुम्ही भाजू शकता. पण इथे पण त्याला गॅस व्यवस्थित चारी साईडने लागला पाहिजे जर तुमच्याकडे मोठं भांडं असेल तर. पण ह्या गॅसवरती चारी साईडने व्यवस्थित गॅस लागणार नाही, यासाठी मी इथे थोडं थोडं करून इथे बेसन मी भाजून घेत आहे. तर एक 10 मिनिटं झालेली आहेत. तर बेसनचा कलर इथे आपला हलका असा चेंज झालेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला लागेल तसं थोडं थोडं तूप ॲड करायचं आहे. तर आता मी इथे 1 ते 2 पळी अजून तूप यामध्ये ॲड करणार आहे आणि आपल्याला हे जे बेसन आहे ते छान असं डार्क कलरवरती भाजून घ्यायचं आहे. तर एकदम जे तूप आहे ते आपल्याला सगळं टाकायचं नाहीये, जसं लागेल तसं तसं आपल्याला यामध्ये थोडं थोडं तूप घालत हे बेसन छान असं भाजून घ्यायचं आहे. जेव्हा हे बेसन भाजत येतं तेव्हा त्याचा एक छान असा सुगंध येतो. तर साधारण आपल्याला 20 ते 25 मिनिटं हे जे बेसन आहे ते भाजण्यासाठी लागणार आहे आणि गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला अगदी कमी ठेवायची आहे. मोठ्या गॅसवरती हे बेसन अजिबात भाजायचं नाही. जर मोठा गॅस करून हे जर बेसन भाजलं तर ते करपू शकतो आणि त्याचा कलर देखील चेंज होऊ शकतो. तर यासाठी अगदी बारीक गॅसवरतीच आपल्याला हे जे बेसन आहे ते व्यवस्थित असं परतत परतत आपल्याला छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर बघा इथे 20 ते 25 मिनिटं झालेली आहेत आणि बेसनचा कलर एकदम प्रॉपर असा ब्राऊन छान झालेला आहे. तर या स्टेजवरती आपण आता गॅस बंद करून घेऊया आणि हे जे बेसन आहे ते एका मोठ्या परातीमध्ये काढून थंड करून घेऊया. तर याच रंगावरती आपल्याला सर्व जे बेसन आहे अशाच प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर बघा मी इथे एका परातीमध्ये हे जे बेसन आहे ते काढून घेतलेलं आहे. आता ह्याला आपण थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण दुसरं जे आपलं बेसन आहे ते सर्व अशाच प्रकारे आपण बेसन भाजून घेऊया.
तर मी इथे सर्व बेसन जे आहे ते एकाच रंगावरती व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. आपलं जे बेसन आहे ते जास्त घट्ट किंवा जास्त पातळ असं झालेलं नाही आहे. व्यवस्थित असं योग्य प्रमाणामध्ये आपलं बेसन जे आहे ते भाजलं गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान ह्याला कलर आलेला आहे. तर आता आपल्याला पिठी साखर लागणार आहे. तर मी इथे 1.25 किलो प्रमाणामध्ये पिठी साखर घेतलेली आहे. ही छान मी बारीक दळून घेतलेली आहे पिठी साखर. आता या पिठी साखरेमध्ये आपल्याला आपण जे बेसन भाजून घेतलं होतं ते सर्व बेसन यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, मी इथे सर्व बेसन जे आहे ते पिठी साखरेमध्ये घातलेलं आहे. तर आता याला आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. दोन्ही हाताच्या साहाय्याने आपल्याला ह्याला व्यवस्थित चोळून यामधल्या सर्व ज्या गाठी आहेत त्या काढून टाकायच्या आहेत आणि पीठ अगदी व्यवस्थित असं सॉफ्ट करायचं आहे. तर आता यामध्ये मी 50 ग्राम वेलची पावडर घालणार आहे आणि 50 ग्रॅम आपल्याला जायफळची पावडर लागणार आहे. या दोन्ही वस्तू यामध्ये घालायच्या आहेत आणि त्या देखील साखरेसोबत आपल्याला व्यवस्थित अशा सर्व बेसनला मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर अशाच प्रकारे आपल्याला हे जे बेसन आहे ते साखरेमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे घाई अजिबात करायची नाही आहे. व्यवस्थित असं आपल्याला हे बेसन साखरेसोबत मिक्स करायचं आहे. आता तुम्हाला जर हे लाडू कमी प्रमाणामध्ये करायचे असतील तर तुम्ही यामध्ये जे मी प्रमाण घेतलेलं आहे ते तुम्ही मायनस करत तुम्ही ह्या ज्या बेसनाचे लाडू आहेत ते तुम्ही करू शकता. तर बघा, इथे मी दोन्ही हातावरती असं घेऊन हे जे बेसन आहे ते व्यवस्थित असं चोळून यामधल्या सर्व गाठी ज्या आहेत ते मी सॉफ्ट केलेले आहेत आणि व्यवस्थित असं आपलं पीठ जे आहे ते मी इथे तयार केलेलं आहे. तर आता हे जे पीठ आहे ते लाडू वळण्यासाठी तयार झालेलं आहे. तर आता आपण ह्याचे लाडू वळून घेऊया. तर तुम्हाला जेवढ्या आकाराचा लाडू हवा आहे तेवढं पीठ घेऊन ह्याचा लाडू आपल्याला वळून घ्यायचा आहे. तर इथे मी साधारण मीडियम आकाराचे लाडू तयार करणार आहे. तर मी इथे एवढं पीठ घेतलेलं आहे. तर हातावरती असं गोल फिरवत आपल्याला ह्याचा छान असा गोल गरगरीत लाडू तयार करून घ्यायचा आहे. तर इथे यावरती तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही काजूचे, पिस्त्याचे किंवा मनुक्याचे काप तुम्ही यावरती लावू शकता अशा प्रकारे. तर इथे बघा, माझे सर्व बेसनचे जे लाडू आहेत ते तयार झालेले आहेत. 2.25 किलो बेसनच्या प्रमाणामध्ये माझे इथे 150 लाडू तयार झालेले आहेत. मी इथे मीडियम साईजचे सर्व जे लाडू आहेत ते एकाच आकारामध्ये तयार केलेले आहेत. तर इथे 150 लाडू आपले साधारण तयार होतात 2.25 किलो या प्रमाणामध्ये. तर या दिवाळीमध्ये या प्रमाणामध्ये बेसनचे लाडू तुम्ही नक्की करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट करून नक्की सांगा.
तर अशा प्रकारे आपले 2.25 किलोचे बेसनचे लाडू तयार झालेले आहेत. वजनी प्रमाण जर तुम्ही म्हणलात तर 3.5 किलोच्या प्रमाणामध्ये हे लाडू तयार होतात. 150 लाडू साधारण आपले हे तयार होतात. जर तुमचा बिझनेस असेल तर त्यासाठी तुम्हाला हे जे लाडूचं मी प्रमाण सांगितलेलं आहे ते अगदी योग्य आहे. तुपाचं प्रमाण, बेसन भाजण्याची पद्धत ह्या सर्व गोष्टी अगदी योग्य आहेत. तुम्ही साधारण 20 ते 25 मिनिटं बेसन मीडियम टू लो गॅसवरती जर तुम्ही भाजलं तर हे बेसन अगदी व्यवस्थित आपल्याला जसं हवं आहे तसं भाजलं जातं, जेणेकरून नंतर आपण जेव्हा ते बेसनचा लाडू खातो तेव्हा तो वरती असा टाळूला चिटकतो. पण जर आपण बेसन व्यवस्थित भाजलं तर ह्या सर्व गोष्टी होत नाहीत. तर दिलेलं प्रमाण आणि वेळ हा सगळा पाळून तुम्ही हे लाडू नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला येत राहतील. तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.